नमस्कार, Tejal Marathi रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला पापलेट फ्राय बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी छोटे छोटे 6 पापलेट घेतलेले आहेत. 500 ग्रॅम पापलेट घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि अशा प्रकारे कट देऊन आणलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने बनवायचे, जास्त वेळ लागणार नाही आणि आपल्याला एकच वाटण बनवायचे. इथं मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, सुके मसाले घेतलेले आहेत, एक मोठा चमचा धने पावडर, गरम मसाला 1 चमचा, मटन मसाला 1 चमचा, 1 छोटा चमचा लाल मिरचीची पावडर आणि 1 छोटा चमचा हळद पावडर, अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे, 1 वाटी कोथिंबीर, इथं 9-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं मिरचीचं आणि मसाल्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. चवीनुसार मीठ, 1 लिंबाचा रस लागणार आहे, 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि 1 आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मी इथं मिक्सरचा जार घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पुदिना टाकायचा आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या, आलं आणि लसूण टाकायचे. याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकायचे, थोडंसं पाणी टाकायचे घेऊ. आता आपण हे वाटून घेऊ. पाहू शकता इथे एकदम बारीक अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. कलर पाहू शकता एकदम छान असा आलेला आहे कोथिंबीर आणि पुदिन्यामुळं. आता आपल्याला हे वाटलेलं वाटण टाकायचे. हे सुके मसाले टाकायचे, मीठ टाकायचे, लिंबाचा रस टाकायचा आहे. हे सगळे मसाले आपल्याला पापलेटला लावून घ्यायचे. तर पाहू शकता या पद्धतीने. इथं मी पापलेटला सगळे मसाले लावून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता हे 15 ते 20 मिनिटासाठी आपण असंच ठेवून देऊ. इथं गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचे. सगळीकडे आपल्याला तेल पसरून घ्यायचे. तेल आपल्याला छान असं गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला हे मसाले लावलेले पापलेट टाकायचे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती छान असे पापलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला तवा फिरवून फिरवून पापलेट फ्राय करून घ्यायचे. तेल एकाच बाजूला जाऊन बसतं, त्यामुळे आपल्याला तवा फिरवून फिरवून फ्राय करून घ्यायचे पापलेट. एका बाजूने 5 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 5 मिनिट असे आपल्याला 10 मिनिट मीडियम गॅसवरती पापलेट फ्राय करून घ्यायचे. इथं एका बाजूने मी 5 मिनिट पापलेट छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण पलटून घेऊ. पाहू शकता एकदम छान असा फ्राय झालेला आहे. जास्त वेळ लागत नाही, 5 मिनिटात होतात. पाहू शकता दोन्ही बाजूने एकदम छान अशी इथं पापलेट फ्राय झालेले आहेत. दुसऱ्याही बाजूने एकदम छान असे फ्राय झालेले आहेत, पाहू शकता.
पाहू शकता एकदम छान असे पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहू शकता एकदम छान असे इथं पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. एकदम छान असे दिसत आहेत. थोडीशी आपण कोथिंबीर टाकू. लिंबाचा रस टाकायचा. याच्या अगोदरही मी पापलेट फ्रायची रेसिपी टाकलेली आहे, पण त्यामध्ये मी मसाले थोडेसे वेगळे वापरलेले आहेत आणि इथं वेगळे, इथं सगळा हिरव्या मसाल्यांचा मी वापर केलेला आहे. ती रेसिपी मी अगोदर मी पापलेट फ्रायची रेसिपी बनवली होती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. तुम्हाला झटपट पापलेट फ्रायची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.